मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता पोरू काका मुक्ताला समजावत असतात आणि म्हणत असतात, मुक्ता, लग्नाआधी तू सगळ्या गोष्टी माझ्याबरोबर ती शेअर करायची. हो, आता तू मला काही सांगत नाही, बोलत नाही, पण तुझ्या मनात काय फळफळ चालू आहे हे सगळं काही मला कळतं हां. त्यामुळे मला कुठेतरी असं वाटतं की तुझ्या मनात काहीतरी बिनसलं आहे आणि ते पण तुमच्या नवरा बायकोचं. हो, पण तुला एक गोष्ट मी समजावून सांगतो, नीट लक्ष देऊन ऐक. हे बघ, कुठलाही माणूस पूर्ण चांगला किंवा पूर्ण वाईट नसतो. थोडेसे अवगुण सगळ्यांमध्येच असतात आणि कदाचित ते सागरमध्येही असतील. त्यांच्याकडूनही चूक झाली असेल, पण सागर हा खरंच खूप चांगला माणूस आहे. त्यामुळेच तर मी तुझा हात त्याच्या हातात दिला आहे, नाहीतर तुझा हात मी त्याच्या हातात कधीच दिला नसता. मला मान्य आहे की सागरकडून नक्कीच काहीतरी चूक झाली असेल, पण तू पुन्हा एकदा सागरवरती विश्वास ठेवून बघ आणि त्याला एक संधी दे. बघ तो कसं प्रायश्चित्त करतो ते. आणि हो, सागरच्या ना मनात काही पण नाही आहे गं, पण त्याच्या आजूबाजूचं जे वातावरण आहे ना त्यामुळे तो सतत चिडचिड करतो आणि असं वागत असतो. त्यामुळे विचार कर, तू सुज्ञ आहे आणि तुला सगळं काही करते. त्यामुळे माझ्या बोलण्याचा तू नीट विचार कर आणि योग्य निर्णय घेशील, मला माहिती आहे. तेव्हा मुक्ताच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. तेव्हा मुक्ता तिच्या बाबाला बोलते, हो बाबा, तू योग्य बोलतोय. त्याच वेळेस आता माधवी येते आणि म्हणते, चला चला निघायचं आहे, उशीर झाला आहे पोरू आपल्याला. तेव्हा पोरू काका बोलतात, हो हो. तेव्हा मुक्ता बोलते, चला मी पण बाहेरपर्यंत सोडवते तुम्हाला. तर इकडे आता सागर आणि सावनी गोव्याला निघालेले असतात. तेव्हा आता लगेच सागर मनाशी विचार करत असतो, मुक्ताने ती चिठ्ठी वाचली असेल का? काय वाटलं असेल त्यांना ती चिठ्ठी वाचल्यानंतर? खरंच माफ करतील का त्या मला? एक संधी देतील का मुक्ता मला? असा आता तो विचार करत असतो. त्याच वेळेस आता सावनी लगेच बोलते, काय झालं, बायकोची खूप आठवण येते का? का करमत नाही आहे तिच्याशिवाय? तेव्हा आता सागर म्हणतो, तुला काय करायचं आहे माझ्या पर्सनल गोष्टीबद्दल? तेव्हा सावनी बोलते, ओ मला ना एक गोष्ट कळतच नाही, त्या मुक्ताने तुला माझ्याबरोबर ती गोव्याला पाठवलं आहे. जगात ही पहिलीच बायको अशी असेल जी आपल्या नवऱ्याला पहिल्या बायकोबरोबर ती गोव्याला पाठवते, असे म्हणून आता सावनी हसू लागते. तेव्हा आता लगेच सागर बोलतो, गप्प बैस, मुक्ताचा माझ्यावरती विश्वास आहे. तेव्हा सावनी बोलते, हो का, अजूनही तुझ्यावरती मुक्ताचा विश्वास आहे? पोरू काका आणि माधवी निघालेले असतात. तर इकडे मुक्ता म्हणत असते, चला नीट जा आणि बाबा जास्त गोड खाऊ नको. तेव्हा लगेच तिचे बाबा बोलतात, आणि हो, मी जे तुला सांगितलं आहे त्याचा तू योग्य विचार करूनच निर्णय घेशील, हो की नाही मुक्ता? तेव्हा आता पोरू काका पुढे जातात. तेव्हा माधवी बोलते, झालं का बाबाचं लेक्चर ऐकून, गोड गोड गप्पा ऐकून झालं, मग काय ठरवलं आहे? तेव्हा मुक्ता म्हणते, काय करू, काही सुचतच नाही आहे, पुन्हा एकदा विश्वास ठेवावं की नाही त्याच्यावरती हे काही कळतच नाही आहे. तेव्हा आता माधवी बोलते, खरं तर त्यांनी चूक केली आणि त्याचं प्रायश्चित्तही त्याला होतं आहे, पण मात्र आपण जर कदाचित त्याच्यावरती पुन्हा विश्वास ठेवला आणि त्याने पुन्हा विश्वासघात केला तर? पण तुझं मन काय सांगते ते नीट ऐक आणि मग योग्य विचार करून निर्णय घे. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे. तेव्हा माधवी म्हणते, चला मी येतो, काळजी घे बरं का. असे म्हणून माधवी आणि पोरूकाका दोघेही आता निघालेले असतात. सावनी आता लगेच सागरला बोलते, अरे बापरे, खरंच एवढा विश्वास आहे मुक्ताचा तुझ्यावरती? तेव्हा सागर म्हणतो, हो का, तुझ्या त्या नवऱ्याने नाही का, होणाऱ्या नवऱ्याने तुला माझ्यावरती पाठवलंच ना, मग त्याने कसं पाठवलं तुला माझ्याबरोबर? तेव्हा सावनी बोलते, अरे हर्षचं माझ्यावरती खूप प्रेम आणि खूप विश्वास आहे, हो माहिती आहे ना तुला? तेव्हा आता सागर म्हणतो, मुक्तावर माझाही खूप विश्वास आहे. तेव्हा लगेच सावनी बोलते, हो पण एक बायको असूनही तुला प्रेम करता येत नाही आहे की नाही? आता मात्र सागरला सावनीच्या बोलण्याचा खूप राग येतो. तेव्हा लगेच तो गाडीतून उतरतो आणि मुक्ताला फोन करू की काय असं विचार करत असतो. त्याच वेळेस सावनी खाली उतरते आणि म्हणते, सागर खूप आठवण येते का तुला बायकोची? खरंच फोन लावून बघतो का? तर मनाशीच म्हणत असतो, सावनी पण काही चुकीचं बोलत नाही, मी मुक्ताचा खरंच विश्वासघात केला आहे आणि आता ती पुन्हा विश्वास ठेवेल का माझ्यावरती? या सगळ्या विचारात सागर गोंधळून गेलेला असतो. तर इथे मुक्ता घरी आलेली असते. ती सोफ्यावरती बसून ती सागरची चिठ्ठी हातात घेते आणि वाचत असते. विश्वास ठेवावा की नाही या सगळ्या गोंधळात मुक्ता विचारात गुंगलेली असते. त्याच वेळेस आता कार्तिक तिथे येतो आणि पटकन मुक्ताच्या एकदम जवळ जाऊन बसतो. तेव्हा आता मुक्ता पटकन उठून उभी राहते आणि म्हणते, तेव्हा कार्तिक म्हणतो, तुमच्यात आणि सागरमध्ये ना काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे, तेच मी जाणून घ्यायला आले होते. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हो प्रॉब्लेम आहे, मला असं ना कोणी न विचारता माझ्या रूममध्ये आलेलं आवडत नाही, दरवाजा नॉक करून येत जायचं. तेव्हा कार्तिक म्हणतो, मला वाटलं होतं मी या घरचा जावई आहे, हे घर आपलं आहे, त्यामुळे या घरातील माणसं पण आपली आहे हक्काची, म्हणून मी नॉक न करताच आतमध्ये येतो. तेव्हा लगेच आता तो मुक्ताच्या जवळ जाऊ लागतो. तेव्हा मुक्ता बोलते, हो का, पण मला नाही आवडत असं, पुन्हा माझ्या रूममध्ये येण्याची गरज नाही आहे कार्तिक भाऊजी. तेव्हा आता कार्तिक म्हणतो, हो तुमच्या तोंडून माझं नाव किती छान वाटतं ना कार्तिक, पण हे भाऊजी काढून टाका, ते खूपच ऑड वाटतं. आता मात्र कार्तिक मुक्ताच्या अगदी जवळ जाऊ लागतो. तेव्हा मुक्ता लगेच कार्तिकला जोरात ढकलते आणि म्हणते, बाजूला व्हा, काय चालू आहे तुमचं? तर घरचा जावई म्हणून मी तुमच्या या वागण्याकडे दुर्लक्ष करत होते. त्या दिवशी रात्री तुम्ही मला घट्ट मिठी मारली होती, त्यावेळेसही तुम्ही मुद्दामहून केलं होतं, पण तरी मी सोडून दिलं, पण आता नाही. तुमच्या मनात सगळं काही काय चालू आहे हे सगळं कळलं आहे मला. अहो असं कसं वागू शकताय तुम्ही? तुम्हाला पण एक मुलगी आहे, हो की नाही? तिच्याबरोबर मोठं झाल्यानंतर कोणी असं वागलं मग? आणि मी पण कोणाची तरी मुलगी, त्यामुळे मला तुमची गरज नाही, इथून तुम्ही जाऊ शकता आणि पुन्हा मला असे सल्ले देण्याची गरज नाही. तेव्हा कार्तिक म्हणतो, वहिनी वहिनी किती चिडचिड करताय, किती रागराग करताय, बघा ना तो सागर तुमची ही अशी मनस्थिती करून तुम्हाला सोडून गेलाय, म्हणून तर मी आलोय. मला माहिती तुमच्याकडे बघून असं वाटतंय तुम्हाला खूप गप्पा माराव्याशा वाटतंय, मनातलं सगळं सांगावंसं वाटतंय, हो की नाही? आणि मी आहे ना, काळजी करू नका, तुम्ही तुमच्या मनातलं सगळं काही मला सांगू शकता, हो की नाही? असे म्हणून आता पुन्हा मुक्ताजवळ येऊ लागतो. आता मुक्ताच्या गालावरून तो हात फिरवतो आणि म्हणतो, खरंच या सागरला ना हिऱ्याची किंमतच कळत नाही, पण हा कार्तिक आहे ना, हा हिऱ्याची एकदम पारख करू शकतो बरं का. तेव्हा मुक्ता म्हणते, मी काही एक वस्तू नाही आहे माझी किंमत करायला, चला व्हा बाजूला, आता ना तुम्हाला सोडणार नाही.
ना आम्हा स्त्रियांना एक ताकद दिलेली आहे. पुरुषाने कसा स्पर्श केला हे लगेच आम्हाला कळतं. त्यामुळे तुमच्या मनात कुठली वासना आहे हे माझ्या चांगलंच लक्षात आलं आहे आणि आता तुमचं सत्य मी सर्वांसमोर आणणार आहे. बाजूला व्हा आणि पुन्हा माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नका, असे म्हणून आता मुक्ता धावतच बाहेर जाते. तर आता इथे कार्तिकला खूपच राग येतो. तर आता इंद्रा आणि स्वाती तोपर्यंत हॉलमध्ये बाहेर आलेले असतात. तेव्हा आता लगेच स्वाती आणि इंद्राला बघताच मुक्ता रडू लागते आणि म्हणते, बरं झालं आई, स्वातीताई तुम्ही घरी आला. तेव्हा आता लगेच स्वाती बोलते, अगं काय झालं आहे मुक्ता, पाणी घे पाणी घे. तेवढ्यात आता कार्तिक येतो तिथे आणि मुक्ता लगेच म्हणते, स्वातीताई हा माणूस खूप नालायक आहे, हा माणूस चांगला नाही आहे, याने माझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला घरात कोणी नसताना. आता मात्र स्वाती आणि इंद्रा दोघीही मुक्ताकडे रागाने बघू लागतात. तेव्हा आता मुक्ता लगेच स्वातीचा हात हातात घेते आणि म्हणते, खरंच स्वातीताई या माणसाने तुम्हाला सगळ्यात जास्त फसवलं आहे, हा माणूस खरंच खूप चांगला नाही आहे. ची लक्षणे मला खूप दिवसांपासून जाणवत होती, पण मी काही बोलले नाही. पण आज याने संधीचा फायदा घेऊन माझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला. आता मात्र मुक्ता सगळं सत्य सांगू लागते, पण स्वाती लगेच तिच्या हातून हात काढून घेते आणि म्हणते, बाद झालं मुक्ता, तू कार्तिकला मदत केली म्हणून त्याची अशी परतफेड करू नको. अगं कसला आरोप लावते, कार्तिक कसा माणूस आहे तुला माहिती नाही का? बायांकडे वरकडूनही बघत नाही आणि तू त्याच्यावरती असा घाणेरडा आरोप लावते. बाद झालं मुक्ता. तेव्हा आता मुक्ता म्हणत असते, खरंच स्वातीताई हा माणूस चांगला नाही आहे, मी किती वेळा सांगू तुम्हाला. आता मात्र मुक्ता पुढचा मागचा विचार न करता सगळं सत्य सांगू लागते. सगळा झालेला प्रकार आता ती स्वातीला आणि इंद्राला सांगत असते. पण मात्र आता इंद्राला मुक्ताचा खूपच राग येतो. तेव्हा इंद्रा लगेच मुक्ताच्या खाडकन कानामागे ठेवते. तेव्हा आता लगेच इंद्रा बोलते, का गं तुला लाज नाही वाटत जावयावरती असा आरोप करते ते? खरं ना तुला ना शपथ घेऊन सांगते, तुझी ना जीभ हासडून हातात देईन बरं का. तेव्हा आता मुक्ता म्हणत असते, मम्मी मी खरंच बोलते, स्वातीताई तुम्ही पण एक स्त्री आहात ना, मग देवाने आपल्याला एवढी पण दिलेली आहे ना, कुठला माणूस कसा स्पर्श करतो, त्याच्या मनात प्रेम असतं की काय असतं, वासना असते, हे सगळं जाणवतं ना आपल्याला. मग हा माणूस खरंच खूप चांगला नाही आहे, खूप नालायक माणूस आहे, असे आता लगेच ती स्वातीला सांगू लागते. तेव्हा स्वाती बोलते, बाद झालं मुक्ता, खूप ऐकून घेतलं. अगं कार्तिकचा स्वभावच तसा आहे. या घरात एकदम मनमोकळं वातावरण आहे, त्यामुळेच कार्तिकने धरला असेल तुझा हात, आला असेल जवळ. तेव्हा मुक्ता सांगण्याचा प्रयत्न करते, नाही स्वातीताई खरंच मी सांगते, मी का खोटं बोलेल. तेव्हा लगेच स्वाती बोलते, तुला सिंपती हवी ना, कारण मनात खोट आहे, घाण तुझ्या मनात आहे. आता मात्र लगेच स्वाती म्हणते, कार्तिकला हे सगळं करण्याची काय गरज आहे, त्याच्याकडे त्याची हक्काची बायको आहे, हो की नाही कार्तिक, तो असं का करेल? आता मात्र स्वाती लगेच कार्तिकजवळ जाते आणि म्हणते, कार्तिक या मुक्ताच्या बोलण्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका आणि माझा आहे ना तुमच्यावरती विश्वास. तेव्हा आता कार्तिक लगेच त्याचं नाटक सुरू करतो, स्वाती खरंच मला ना खूप वाईट वाटते गं, माझ्यावरती आजपर्यंत एवढा घाणेरडा आरोप कोणीच केला नव्हता आणि आता मला या घरात एक मिनिट पण थांबायचं नाही. तेव्हा आता इंद्रा बोलते, जावई जावई तुम्ही शांत व्हा बरं, तुम्ही मनाला लावून घेऊ नका, या बाईचं ना काही ऐकूच नका. तेव्हा आता इंद्रा लगेच मुक्ताला बोलते, तुला लाज नाही वाटली, नंदेचं घर मोडतेस तू? तेव्हा मुक्ता बोलते, हो मी का घर मोडेल त्यांचं, मी खरं सांगते, हा माणूस चांगला नाही आहे. तेव्हा आता इंद्रा म्हणते, गप्प बैस, आता जर एक शब्द जरी बोलली ना तर बघ तुझं थोबाडच फोडेन, आता एक शब्दही बोलू नको. आता मात्र इथे कार्तिक लगेच म्हणत असतो, बरं झालं मुक्ता वहिनी, सगळ्यांना तुम्ही खरं सांगितलं ते, आता तुमच्यावरती कोणीच विश्वास ठेवणार नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, घरी कोणीच नसतं. या संधीचा फायदा घेऊन कार्तिकने मुक्तावरती करण्याचा प्रयत्न केला असतो. आता मात्र मुक्ता म्हणत असते, तुम्ही ना खरंच चांगले नाही आहात कार्तिक भाऊजी, तुमचं ना सगळं सत्य आता मी सगळ्यांसमोर आणणार आहे, असे म्हणून आता लगेच ती फोन करू लागते. कार्तिक आता तिचा मोबाईल घेतो आणि बंद करून ठेवतो. आता मात्र मुक्तावरती जबरदस्ती करत असतो. मुक्ता म्हणत असते, सोडा मला, सोडा. पण मात्र कार्तिक काही ऐकायला तयारच नसतो. त्याच वेळेस आता इथे सागर घरी आलेला असतो. आता दरवाजा उघडून बघताच कार्तिक मुक्तावरती जबरदस्ती करत असतानाच सागर आता ती कशी बाजू घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकांच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.